हॅलो, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता आज मी चाललेली आहे शिवतेज वॉटर पार्कला आणि पण शिवतेजला कधी नाही गेलेली, मी आज फर्स्ट टाइम चाललेली आहे. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत, मी तुम्हाला दाखवते शिवतेज वॉटरपार्क कसं आहे आणि फुल ऑन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मला खूप जास्त हेल्प होईल या व्हिडिओची. So stay connected. आता मी इकडे पोहोचले. हा कोल्हापूरवरून येणारा रोड आहे आणि असाच पुढं पन्हाळ्याला जाता येतं या रोडनं, शिवाय रत्नागिरी हायवे बोलू शकतो. आणि इथं आपल्याला असा बोर्ड दिसतो शिवतेज वॉटरपार्क, या पण साईडला सेम बोर्ड दिसतो शिवतेज वॉटरपार्क. आता या रस्त्यानं आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि इकडे वॉटरपार्क दिसतो. असं आपल्याला दिसते शिवतेज वॉटर पार्कची एंट्री आणि काही क्षणांसाठी असा भास होतो की आपण एखाद्या वॉटर पार्कला नाही तर एखाद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याला भेट देतोय की काय. एंट्रीच्या डाव्या बाजूलाच आपल्याला तिकीट काउंटर दिसेल, तिथं आपण तिकीट घेऊ शकतो आणि उजव्या बाजूला हा एक बोर्ड दिसेल ज्याच्यामध्ये आपल्याला कळेल की आतमध्ये ॲक्च्युली कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, आपण काय काय एक्सप्लोअर करू शकतो. आणि त्याच्याच बाजूला हा एक बोर्ड आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण डे मध्ये कुठली कुठली पॅकेजेस आहेत, त्या पॅकेजमध्ये काय काय आपण करू शकतो या गोष्टी दिसतात. 1 ते 7चं पॅकेज सगळ्यात बेस्ट आहे असं मला वाटतं, कारण त्याच्यामध्ये मॉर्निंग आणि इव्हनिंग असे दोन्ही व्ह्यू एन्जॉय करता येतात. आपण एंट्री केल्यानंतर अशा प्रकारे वॉचमन काका आपल्या हातामध्ये एक बँड बांधतात ज्याच्यावरून कळतं की आपण कुठल्या टाइम स्लॉटमध्ये एंट्री करतोय. ठिकठिकाणी आपल्या स्वागतासाठी असे मावळे उभे आहेत आणि आतमध्ये एंट्री करताना खूप सुंदर अँबियन्स आपल्याला दिसतो. त्याच्यानंतर असं टायरींपासून एक वॉच तयार केलंय. या पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर डिरेक्टली डायनिंग हॉल मिळतो. आम्ही 10च्या पॅकेजला गेलेलो. गेल्या गेल्या एकदम छान मस्त नाश्त्याची सोय होती आणि आज नाश्त्यामध्ये होतं शिरा, त्याच्यानंतर इडली, त्याच्यासोबत चटणी पण होती आणि अशी झणझणीत कोल्हापुरी मिसळ होती जी बघूनच फार टेम्पटिंग वाटत होती आणि चवीला पण अप्रतिम अशी लागत होती. खूप सुंदर नाश्ता केला. इथून थोडंसं पुढे चालत गेल्यानंतर इकडे चेंजिंग रूम आणि लॉकर आहे. आपल्याला कपडे हवे असतील भिजण्यासाठी तर ते रेंटेड कपडे पण इकडे मिळतात. आणि हा पूलचा एरिया आहे, हे किड्स पूल आहे. इकडे छोट्या छोट्या राईड आहेत लहान मुलांसाठी आणि पाणी पण कमी आहे जेणेकरून छोटी मुलं इकडे खूप छान असं एन्जॉय करू शकतात. आणि मोठ्यांचं ह्याच्या पलीकडे आहे. आणि ह्या माशातून पडणाऱ्या पाण्याखाली उभारणं हा लहान मुलांचा फेवरेट पार्ट आहे. इकडे पूर्ण वॉटर पार्कमध्ये छान असं म्युझिक चालू असतं. आणि इकडे आपण छान आपल्या ग्रुपसोबत, फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत मस्त डान्स एन्जॉय करू शकतो. इकडे असं छान पूल बनवलंय ज्याच्यावरती फोटो खूप सुंदर येतात. आणि हा आहे ॲक्च्युअल वॉटर पार्क मोठ्यांसाठीचा. ह्या समोरच आपल्याला अशा राईड दिसतात आणि ह्या राईड एन्जॉय करण्यासाठी इकडे ट्यूब आणि स्ट्रीप पण आहेत, त्याच्यामुळे अजूनच जास्त मजा येते. आणि या वॉटर पार्कचं पॅकेज म्हणाल तर 700 रुपये पर पर्सन आहे आणि 2 वर्षाच्या वरील लहान मुलांसाठी 400 रुपये पर पर्सन असं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला 2 वेळचा चहा नाश्ता, 1 वेळचं जेवण आणि ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज एन्जॉय करायला मिळतात. आता तुम्ही आमच्या सगळ्या राईड्स बघून घ्या.
फुल पैसा वसूल अशी ही पॅकेजेस आहेत. त्याच्यामुळे या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्ही पण या वॉटर पार्कला व्हिजिट करू शकताय तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर इकडे all time swimming coach available असतात आपल्याला प्रोटेक्ट करण्यासाठी. आणि आपण राईड घेऊन कंटाळलो तर ह्या अशा छान स्ट्रीपवर मस्त पडून राहू शकतो. हा मला बेस्ट पार्ट वाटला की ह्याच्या इकडे स्ट्रीप आणि ट्यूब आहेत.
अरे.
सगळं वॉटर पार्क आहे इकडे. आमचं सगळं एन्जॉय करून झाले आणि आता इकडे जाणार आहे आम्ही. हे रेन डान्स आहे, इथून अशा पायऱ्यावरून वरती वरती जायचंय. सगळ्या ऍक्टिव्हिटी करून झाल्यानंतर खूप जास्त भूक लागते, मग आम्ही गेलो जेवायला.
स्वीट एकदाच.
स्वीट एकदाच, डबल नाही. हे आमचे कोल्हापूरचे फूड ब्लॉगर मित्र, आमचे परम मित्र, 10 वाजता सांगून 1 वाजता आले डायरेक्ट जेवायला. मस्त असं जेवण आहे. इकडे हरभऱ्याची भाजी, अख्खा मसूर, पनीर आहे, स्वीट आहे, वरण भात आहे, पुरी आहे आणि इकडे कुरकुरे आहेत. आता आमचं दुपारचं जेवण वगैरे झालंय आणि आता इथं गेम झोन आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही आलोय. आता काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत आतमध्ये तर ते जाऊन बघूयात. पपेट शो चालू आहे आता इकडे.
ये दूर से देखा तो ताजमहल सा चमक रहा था.
अजून एक आणू का मंत्रालय? चावला तर भावाची आठवण करा. हात घाला, साफ करा.
<laughs>
नाही, काय नाही मॅडम. काय मॅडम? नाही मॅडम, उगाच मी गंमत केलो. याच्यात साप बीप काय नाही बघा. बस बस बस. त्याने आचार्य म्हणला सर बोला आणि मॅडम हे बघा, बॉल इकडे आला. हे मॅजिक आहे सर. दोन, तीन. हा, हे बघा, बॉल इकडे आला.
इथं काहीतरी ही वेगळी आणि युनिक अशी कन्सेप्ट आहे. मॅजिक मिरर आहे, फ्रीमध्ये, म्हणजे आपल्याला पॅकेजमध्येच आहे. तर हे आहे स्लिम फिट आणि त्याच्यानंतर चिटकू जुळी बाळं, स्लिम फिट दिसा डाएट शिवाय. बघा मी कशी दिसते, चिटकू जुळी बाळे. अयो हू पैलवान व्यायाम शिवाय. इथं जाडे दिसणार ना आपण.
घुमतात.
हा ग ये.
लिंबूची टिंकूजी. ए छोटस दिसतंय. हे आहे लोकल बच्चन मिरर. वाव, त्यामध्ये काय दिसणार आहे? हॅलो एलियन जी, एलियन. या आता व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या सगळ्या गोष्टी आपल्याला पॅकेजमध्ये इन्क्लूड आहे. त्याच्यासाठी आपल्याला कुठलेही वेगळे पैसे द्यावे लागत नाहीत. आपण एकदा जर पॅकेज घेतलं तर या सगळ्या ॲक्टिव्हिटी एन्जॉय करू शकतो. छान एक वेळचं जेवण, दोन वेळचं छान चमचमीत नाश्ता हे करून आणि ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी प्लस वॉटर पार्क एवढं सगळं कुठं आपल्याला फक्त 700मध्ये मिळणार आहे. तर फुल पैसा वसूल असे हे पॅकेज आहे. त्याच्यामुळे आपण 100% गेलं पाहिजे एकदा ना एकदा आपल्या सगळ्या फॅमिलीसोबत. पूर्ण वॉटर पार्कमध्ये टायरचा खूप छान यूज केलेला आहे. अशा छान छान गाड्या बनवल्यात, त्याचबरोबर छान छान डेकोरेटिव्ह पीस, घड्याळ वगैरे अशा गोष्टी बनवल्यात. झोरविंग बॉल पण इकडे आहे. हे लहान मुलांसाठी आहे आणि मोठ्यांसाठी पण एक आहे. इथं खूप छान असा सेल्फी पॉईंट केलाय आणि इकडे हे झुला एक आहे. आणि हे बघा मंकी राजा काय म्हणतायत. लहान मुलांसाठी तरी खूप धमाल असा एक्सपिरियन्स आहे. नुसताच वॉटर पार्क नाही तर खूप साऱ्या गोष्टी आपण इकडे येऊन एक्सप्लोअर करू शकतोय. दुपारच्या जेवणानंतर आपल्याला इकडे आईस्क्रीम पण भेटतं. हे पण पॅकेजमध्येच इन्क्लूड आहे. कुठले पण एक्स्ट्रा चार्जेस द्यावे लागत. त्याच्यामुळे बेस्ट व्हेकेशन पॉईंट असं म्हणू शकतो आपण शिवतेजला. इतक्या साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर आम्ही टॅटू काढण्यासाठी गेलो आणि अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये खूप सुंदर असा टॅटू त्यांनी माझ्या हातावरती काढून दिला. टॅटू काढून झाल्यानंतर पुढं मेहंदीचा स्टॉल पण होता. हे पण सगळं पॅकेजमध्येच आहे. खूप सुंदर अशी मेहंदी त्या भाभींनी काढून दिली आणि तेही अगदी 5 मिनिटामध्ये, कुठलाही वेळ लागला नाही.
सुंदर.
या सगळ्या ॲक्टिव्हिटी एन्जॉय करून झाल्यानंतर मग आम्ही गेलो शिवसृष्टी बघायला आणि हा तर खूप सुंदर आणि कमालीचा असा एक्सपिरियन्स होता. खूप मोठी शिवसृष्टी उभी केली आहे. शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचे सगळे देखावे आपल्याला इकडे बघायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म.
छान दिसतोय की.
समुद्री किल्ले बांधणीसाठी महाराजांनी आरमाराचे सक्षमीकरण केले तो क्षण. आपण सिंह गेला कोंढाण्यावरील तानाजी मालुसरेकडून उदयबाणाचा वध. छत्रपती शिवाजी महाराजांचे सेनापती नेताजी पालकर यांचा हिंदू धर्मात प्रवेश. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा मिरवणूक. वा.
अफजल खान शिवाजीला
खूप कमाल एक्सपिरियन्स होता. आणि हा भला मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. आणि इथं किड्स प्ले एरिया पण आहे. म्हणजे नुसतं वॉटर पार्क नाही तर त्याच्या व्यतिरिक्त इथं पण लहान मुलं आपली एन्जॉय करू शकतात आणि त्यांना इथं सोडून आपण बाकीच्या ॲक्टिव्हिटी एन्जॉय करू शकतो. त्याच्यामुळं हा बेस्ट पार्ट आहे. लहान मुलं तर इथं बराच वेळ थांबतात, इथून हलण्याचं नाव पण घेत नाहीत.
अजून एक छान असा सेल्फी पॉईंट आहे इकडं. हे टायरपासून बनवलेलं घड्याळ आणि माहिष्मतीची घंटा असा पण एक पॉईंट आहे, जिथं जाऊन आपण घंटा वाजवायचे. आता आपण चाललेलो आहोत शिवतेजवाडी, मामाचं गाव. काहीतरी वेगळी कन्सेप्ट आहे, जाऊन बघायला मिळेल आपल्याला. लोप पावत चाललेली ग्रामीण संस्कृती आणि गावाकडचं जीवन इथं रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे, जे आपल्याला फार कमी ठिकाणी आता पाहायला मिळतं. ही शेणानं सारवलेली बुट्टी आणि ही बैलगाडी कालबाह्य होत चाललेली आहे आता. आणि ही गावाकडची घरं कशी असतात अगदी पूर्वीच्या काळात, त्याच्यामध्ये अशी चूल, ते सगळ्या गोष्टी इकडं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खूप सुंदर वाटतं इकडं थांबून थोडा वेळ इकडं स्पेंड करून. आणि हे छानसं तुळशी वृंदावन, खूप म्हणजे खूप कमाल एक्सपिरियन्स होता आमचा. लहान मुलांना हे दाखवण्यासाठी बेस्ट आहे. इकडे ही पूर्वीच्या काळातली एक बाज पण आहे आणि याचं नाव काहीतरी आहे 3D काहीतरी, ते मी विसरलो. पण इकडे गेल्यानंतर छोटं आणि पलीकडे आल्यानंतर मोठं अशी इमेज दिसते. त्याच्यानंतर ही गाडी म्हणजे इथला अट्रॅक्शन पॉईंट आहे, सेल्फी पॉईंट आहे. आपण एंट्री करून वरती आल्यानंतरच असे छान दोन साईडला दोन हत्ती आहेत आणि हाच तो रामायणातला सुवर्ण मृग, छान हरिण आहे. आपल्याला बदकं पण पाहायला मिळतात इथं. आणि हे छान छान क्यूट गोंडस असे ससे पण आहेत जे झोपले होते. मी जाऊन त्यांना आता डिस्टर्ब करते. आणि त्यातला एक उठला आणि खातं. इकडे छोटे छोटे कॅट्स पण आहेत, दोन आहेत. हे सगळं एन्जॉय करून झाल्यानंतर शेवटी जाताना छान असं स्नॅकमध्ये आपल्याला भजी खायला मिळतील. त्याच्यानंतर मंचुरी आणि हे अप्रतिम असं टोमॅटोचं सूप. खूप म्हणजे खूप सुंदर अशी टेस्ट आहे इथल्या फूडची. तर मग लवकरात लवकर प्लॅन करा, आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शिवतेज वॉटर पार्कला व्हिजिट करा. सगळी डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye bye.